नमस्कार, जय निमिषांबा देवी. माझं नाव योगिता लक्ष्मीकांत यंदे आहे. मी कर्नाटक यादगीरमध्ये राहते. सोमवंशी आर्य क्षत्रिय समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना माझा मनपूर्वक नमस्कार. तर ह्या वर्षी 2025 मध्ये कर्नाटक राज्यातील शिमोगा नगरीमध्ये महावधूवर पालक परिचय मेळावा आयोजित केला आहे. तर हा मेळावा आयोजित करण्याचा एकच उद्देश आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त मुलामुलींचे विवाह जुळावेत आणि आपल्या आर्य क्षत्रिय समाजाला प्रसिद्धी मिळावी. हा मेळावा शिमोगा येथील आर्य क्षत्रिय समाजातर्फे आयोजित केलेला आहे. कर्मधारी रचनेवर आधारित सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज हा देशाप्रती, राष्ट्राप्रती, समाजाप्रती महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या समाजापैकी एक समाज आहे. तर हा मेळावा फक्त विवाह जुळण्यासाठी नाही, तर आपल्या समाजातील विश्वास आणि सन्मान वाढवण्यासाठी आहे. विवाह म्हणजे दोन जीवांचं मधुर मिलनच नव्हे, तर दोन कुटुंबांच्या विचारांचंही मिलन आहे. विवाह म्हणजे सनई चौघड्यांचा मंजूळ स्वर, नवजीवनात पदार्पण, सासर माहेरचं नातं. सोमवंशी आर्य क्षत्रिय समाजाच्या असंख्य कुटुंबांना एकत्र आणणारे हे 2 दिवस, नवीन नाती जोडणारे हे 2 दिवस. तर हा मेळावा फक्त आणि फक्त आर्य क्षत्रिय समाजासाठी आयोजित केलेला आहे. तर खरं सांगायचं म्हणजे अभिमानानं आणि आनंदानं मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझ्या मुलीचा विवाह ही पुणे येथे आयोजित झालेल्या मेळाव्यामध्ये जुळला आहे. तर माझ्या मुलीसाठी जसा हवा होता तसा वर मिळाला, जशी हवी होती तशी मला माणसं मिळाली. तर तुम्हीही सोमवंशी आर्य क्षत्रिय समाजातील महावधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपल्या मुलीसाठी योग्य वर आणि आपल्या मुलासाठी योग्य वधू निवडू शकता. तर सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की या महावधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपले शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यावेत. तर चला भेटूयात शिमोगा नगरीमध्ये महावधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय निमिषांबा देवी.